सर्वांना नमस्कार. आज मंद्रुपच्या पावन नगरीमध्ये अहिल्यादेवी होळकरांची 300वे जयंती आज या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. तसंच आज आई पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आम्ही या ठिकाणी मंद्रुप या ठिकाणी मूर्तीची आत्ता जस्टच प्रतिष्ठापना झालेली आहे. तर पुढच्या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही आमच्या मंडळातर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच समाजसेवेचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यामध्ये आपलं रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण कार्यक्रम असेल किंवा आरोग्य शिबिर असेल, अशा कार्यक्रमाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसंच या जयंतीची सांगता म्हणून आम्ही 4 तारखेला एक भव्य दिव्य अशी मिरवणुकीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील लोकांनी या ठिकाणी मंद्रुप या ठिकाणी येऊन त्या मिरवणुकीची शोभा वाढवावी, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं सर्वांना एक विनंती करतो, एक आवाहन करतो आणि परत एकदा सर्वांना या जयंतीनिमित्त एक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.